नदीच्या महापुरामुळे ऊसाचं पीक अक्षरशः झोपलं जायचं. अशावेळी करायचं काय म्हणून या जिगरी मित्रांनी एक शक्कल लढवली. ऊसाऐवजी त्याच बावीस गुंठ्यात काकडीचं पीक घेतलं आणि त्याच्यातून कमावले लाखो रुपये. या जिगरी शेतकऱ्यांची यशोगाथा आहे कशी, चला पाहूया. शेतकरी नेताजी पाटील आणि रामचंद्र खोत या दोघांनी मिळून ही शेती केली. कोल्हापुरातील कागल तालुक्यातील कौलगे गावचे हे दोन मित्र. सुरुवातीला काकडीची शेती करत असताना सेंद्रिय पद्धतीनेच करायची ठरवली. त्यानुसार टोकणीनंतर अठ्ठावीस दिवसांनी पहिली तोडणी आली. यानंतर एक दिवस आड असं करत अडीच महिन्यात तब्बल वीस टन उत्पन्न त्याने घेतलं आणि यामधून अडीच ते पावणे तीन लाख रुपयेचा नफा सुद्धा मिळवला. हवामान आणि शेतातील बदलानुसार पिकाला पाणी कधी द्यायचं याची वेळ ठरवून सायकॉनच्या मोबाईल ऑटो स्विचद्वारे घर बसल्या त्यांनी शेतात योग्यरित्या पाणी सुद्धा दिलं आणि म्हणूनच कडाक्याच्या उन्हात सुद्धा त्यांची काकडी तग धरू शकली. सायकॉनच्या मोबाईल ऑटो स्विचमुळे दोन हजार सात पासून ते फायद्यात आहे असंही ते सांगतात. नेताजी यांनी पिकावर करपा रोग पडू नये यासाठी कोरफड आणि ताक मिसळून स्वतःच एक सेंद्रिय प्रकारे शेती करण्याचा आदर्श सुद्धा निर्माण केलाय.
कशी वाटली तुम्हाला ही स्टोरी नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला फॉलो करा.